विचारता. स्मार्ट मीटर हे कंपल्सरी आहेत का पहिली गोष्ट?
सध्या तरी आता आम्हा आमच्याकडे कसं झालंय, कंपल्सरी आहे.
नाही नाही मला त्याचं उत्तर द्या. कसं झालंय? कं- लावलंच पाहिजे कंपल्सरी सोसायटीला.
स्मार्ट मीटर लावायलाच लागेल.
कंपल्सरी सोसायटी नाही ऐकलं तरी कसं लिहून द्या मला.
नाही, लिहायचा प्रश्न नाही.
नाही नाही लिहायचा प्रश्न नाही, तो प्रश्न अजिबात नाहीये.
ऐका ना साहेब, नाही नाही, माझ्याकडे काय माझी आधी आमच्या एम एस सी डी सी एलनी काय केलं, जुने जे मीटर आहेत ना ते आपण समजा बसवला तर त्याची रिप्लेसमेंट पूर्ण तिथून हेड ऑफिसवरून बंद आहे.
तुम्ही जर सोसायटीमध्ये कुठलीही नोटीस न देता. हा हा
त्यामुळं जुन्या मीटरचं आता बिलिंगच आम्हाला करता येत नाही.
नाही जुनं मीटर, हे बघा, हा प्रॉब्लेम तुमचा झाला.
त्यामुळं
मग एवढ्या दिवस जुने मीटर लावले ते खोटे होते का?
हो, नाही, खोटे तर नव्हतेच ना, ते पण चांगले होते.
मग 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 तुम्ही ते का बदलता?
हा, त्याचं कारण असं
परिस्थिती काय आहे बिलामध्ये किती मीटरला?
कंप्लेंट तर अशा फार कमी आहेत साहेब.
हा कंप्लेंट काय, किती कंप्लेंट आल्या तुम्ही आल्या तर दाखवू शकता का ऑफिशियल ऑफिशियली आम्हाला?
नाही, माझ्याकडे माझ्याकडे आता समजा लावलेत ना जेवढे मीटर, ते मान्य आहे की सोसायटीला आम्ही आधी नोटीस द्यायला पाहिजे.
किती तरी कंप्लेंट. आणि पहिली सगळ्यात महत्वाचा, मग तुम्ही काय मनमानी कारभार आहे का? कारण ह्या- हे ह्याची सक्ती कंपल्सरी नाही आहे आम्हाला माहिती आहे.
हो, सोसायटीला
मग तुम्ही लावता कसे मीटर?
नाही नाही, मला सांगा, तुम्हा ऐका ना, मीटर लावायची मागणी नागरिकांपैकी कोणी केली आहे का तुमच्याकडे?
सोसायटीला सोसायटीला आधी नोटीस द्यायला पाहिजे. नाही नाही, कसं आहे, आम्हाला
मग नाही नाही, कसं आहे कसं आहे मग ते नागरिकांना सांगायला नको का?
हा सांगायला पाहिजे, बरोबर आहे.
मग
नाव तुमचं?
माझं नाव ब्रह्मानंद विठ्ठल मन्यार.
अं, काय झालं होतं तुमचं?
माझं बिल जास्त आले. गेल्या महिन्यात सतराशे रुपये बिल होतं, या महिन्यात सत्तावीसशे बिल आलं.
काय जुनं मीटर काढून नवीन मीटर
जुना मीटर काढला आणि तो फॉल्टी होता जुना मीटर.
तुम्हाला सांग तुम्हाला सांगण्यात आलं होतं का मीटर लावण्यात?
हां, तो फॉल्टी होता. फॉल्टी म्हणून हा मीटर लावला. तर त्याच्यानंतर मला एकदा सहा हजार सहाशे चाळीस रुपयाचं बिल आलं. सहा हजार चारशे.
अधिकाऱ्यांची भेट झाली तुमची?
हां, झाली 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 भेट झाली.
अजून भेट नाही झाली? काय आश्वासन काय दिलं, काय बोलले ते?
ते बोलले जुने मीटर काढून नवीन मीटर आता जे लावले आहेत ते काढून आम्ही जुने मीटर लावू असं आश्वासन दिलं.
अच्छा. ते लोक आज तुमच्यासोबत आले?
हो हो, तीनशेचे आहेत आतमध्ये.
कोणी सांगितलं? का दाखव बरं मीटर तो.
हे मी बिल इथे काढून घेतलेलं आहे. सत्तावीसशे बिल मला जास्तच झाले.
त्यांनी स्मार्ट मीटर लावण्याबाबतची मागणी केलेली नाही. जर एम एस सी बीचं धोरण असं असेल की सगळी जी मीटर बदलून हे करायची, तर त्यांनी ग्राहकांची पूर्व परवानगी किंवा संमती घेणं गरजेचं आहे. कारण आता असं आहे की धोरण धोरण या नावाखाली जर मीटरमध्ये जर वाढ होणार असेल, बिलांमध्ये वाढ येणार असेल, तर आजच्या महागाईच्या जमान्यात नागरिकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी जगायचं कसा हा प्रश्न आहे. आत्ताच ज्या वेळेला आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो त्यावेळेला एक नागरिक ती तक्रार त्यांची घेऊन आले की त्यांना यापूर्वी सतराशे रुपये इतकं बिल त्यांना दरमहा येत होतं, त्यांनी ती बिलं आणली होती आणि स्मार्ट मीटर जे टीओडी आहे ते लावल्यानंतर एकदम बिल सव्वा सत्तावीसशे रुपये आलं. म्हणजे जर दर महिन्याला हजार रुपये इतकं वाढ होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी जगायचं कसं हा प्रश्न आहेच. आणि जबरदस्ती करून पूर्व परवानगी किंवा संमती न घेता जर अशी मीटर बसवणार असतील तर ही एम एस सी बीची दादागिरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.
आता चार दिवसापूर्वी अ, जुनी डोंबिवली श्रीनिवास सोसायटी अ, या ठिकाणी अ, कुठलीही कल्पना, कुठलीही नोटीस न देता एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीमध्ये जाऊन तिथे स्मार्ट मीटर बसवले. म्हणजे हा एक उदाहरण झालं. असं अनेक ठिकाणी कुठलीही नोटीस न देता हे स्मार्ट मीटर बसवून घेतात. आणि या स्मार्ट मीटरचं म्हणजे आता ती एक उदाहरण आलं की ज्याला सतराशे रुपये महिन्याला बिल येत होता आणि स्मार्ट मीटर बसवल्यानंतर तो सत्तावीसशे रुपये झाला, म्हणजे हजार रुपये एका महिन्यामध्ये वाढला. म्हणजे नागरिकांची तिथल्या तिथे तक- तक्रार नागरिकांनी दिली त्यांना. आणि हे मीटर हे जबरदस्ती बसवलं. म्हणजे याचा अर्थ असा समजायचा का आम्ही, तुम्ही जुने जे मीटर होते, चालू मीटर सुद्धा काढून ते खोटे होते का? म्हणजे तुम्ही कुठली कुणाची सुपारी घेतली आहे की नक्की हे एम एस सी बी प्रायव्हेटिकेशन करायचं आहे का तुम्हाला, की या- याला प्रिपेड तुम्ही बिल बिलिंग पद्धतीने करून घ्यायचं आहे का? या अदानीचे मीटर तुम्ही ज्या ज्या पद्धतीने आमच्यावर लादता, खऱ्या अर्थाने नागरिकांना अन्याय करता. आणि जर याच्या पुढे अन्याय करताच तुम्ही, तर याच्या पुढे ह्या आढळलं आणि जबरदस्ती सोसायटीला कुठलीही नोटीस न देता जर तुम्ही एम एस सी बी नी जर हे अदानीचे मीटर लावले स्मार्ट मीटर, तर आम्ही पहिला त्याला ते ठोकून काढू आणि त्यानंतर एम एस सी बी कडे अ, आणू त्याला. कारण परिस्थिती अ, एकदम आता अ, डोक्याच्या वर पाणी गेलेलं आहे. यांच्यावर वरिष्ठांनी जबाबदारी दिली आहे आणि हे सोसायटीमध्ये अक्षरशः दम देतात जाऊन की आम्हाला कळतं की तुम्हाला कळतंय, म्हणजे ते- ते तुम्ही का बालिश आहात का? म्हणजे आता स्पीकरवर अशा पद्धतीने उत्तर मिळतात. मी साहेबांना सांगितलं, आजच्याच त्याला नागरिकांशी उद्धट बोलतात म्हणून नोटीस काढा आणि जे मीटर तुम्ही लावलेले आहेत ते आजच्या आज बदली करून द्या, नाहीतर एम एस सी ला मनसे बसलेली आहे बाहेर तुमच्यासाठी.